नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच DMER पदभरती 2025 साठीची जाहिरात आलेली आहे आणि या जाहिराती अंतर्गत एकूण 1107 पदे भरली जाणार आहेत आणि या 1107 मध्ये काही टेक्निकल पदे आहेत तर काही नॉन टेक्निकल पदे आहेत. ठीक आहे. तर या ठिकाणी आपण जाहिरात जी आहे ती डिटेलमध्ये पाहूयात. या ठिकाणी पहा, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग म्हणजेच ज्याला आपण DMER असं म्हणतो. ठीक आहे. DMER मंत्रालय व वैद्यकीय शिक्षण, संशोधन व आयुष यांच्या अधीनस्थ शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट क तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरिता स्पर्धा परीक्षेसाठी अर्हताप्राप्त उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागण्यात येत आहेत. ठीक आहे. आता अर्ज मागण्याचा किंवा सॉरी अर्ज करण्याचा कालावधी काय दिलेला आहे पहा. या ठिकाणी अर्ज करण्याचा कालावधी आहे 19 जून 2025 ते 9 जुलै 2025 पर्यंत. ठीक आहे, आलं लक्षात? 19/6/2025 ते 9/7/2025 पर्यंतचा आपल्याला या ठिकाणी अर्ज सादर करण्याचा कालावधी दिलेला आहे. आता या ठिकाणी पहा कोणकोणती पदे दिलेली आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या पदभरती अंतर्गत एकूण 17 प्रकारची पदे भरली जाणार आहेत. ती कोणकोणती आहेत ते आपण पाहूया. या ठिकाणी पहा, गट क तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील पदे. या ठिकाणी तांत्रिक संवर्गातील पदे पाहूयात. या ठिकाणी पहा, ग्रंथपाल एकूण 5 पदे आहेत. आहार तज्ञ एकूण 18 पदे आहेत. समाजसेवा अधीक्षक एकूण 135 पदे आहेत. ठीक आहे, एकूण 135 पदे आहेत. भौतिक उपचार तज्ञ 17 पदे आहेत. प्रयोगशाळा तंत्रज्ञ एकूण 181 पदे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर ECG तंत्रज्ञ 84 पदे आहेत. क्ष-किरण तंत्रज्ञ 94 पदे आहेत. सहाय्यक ग्रंथपाल 17 पदे आहेत. औषध निर्माता फार्मसिस्ट एकूण 207 पदे आहेत. त्याच्यानंतर दंततंत्रज्ञ 9 पदे आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक 170 पदे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, त्याच्यानंतर पुढे क्ष-किरण सहाय्यक 35 पदे आहेत. ग्रंथालय सहाय्यक 13 पदे आहेत. नंतर पुढे प्रलेखाकार किंवा ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट किंवा कॅटलॉगर याचे 36 पदे आहेत आणि शेवटी वाहन चालक याचे 37 पदे भरली जाणार आहेत. अशा पद्धतीने टेक्निकल कॅटेगरीमध्ये एकूण 1058 पदे भरली जाणार आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर नॉन टेक्निकल कॅटेगरीमध्ये पहा, अतांत्रिक संवर्गातील पदे कोणकोणती आहेत तर उच्च श्रेणी लघुलेखक एकूण 12 पदे आहेत, तर निम्न श्रेणी लघुलेखक एकूण 37 पदे आहेत. अशा पद्धतीने 1107 पदे टोटल या ठिकाणी भरली जाणार आहेत. ठीक आहे. तर आता या पोस्टसाठी क्वालिफिकेशन किंवा शैक्षणिक अर्हता काय दिलेली आहे पहा. तर या ठिकाणी पहा, प्रयोगशाळा सहाय्यक, लॅबोरेटरी असिस्टंट, याच्यासाठी पहा Bachelor of Paramedical Technology in laboratory or BSc in paramedical technology in laboratory. एकतर बॅचलर ऑफ पॅरामेडिकल टेक्नॉलॉजी किंवा BSc in paramedical technology in laboratory किंवा Bachelor of Science with physics, chemistry or biology आणि diploma or certificate in laboratory. आलं लक्षात? Bachelor of Science with physics, chemistry or biology, BSc किंवा सॉरी प्लस डिप्लोमा कोर्स केलेला असेल किंवा सर्टिफिकेट कोर्स केलेला असेल इन लॅबोरेटरी. ठीक आहे. त्याच्यानंतर have a valid registration as per Maharashtra Paramedical Council Act 2011. ठीक आहे, व्हॅलिड रजिस्ट्रेशन असायला पाहिजे. त्याच्यानंतर preference shall be given to the candidates having minimum 1 year experience. ज्यांना एक वर्षाचा एक्सपिरियन्स आहे as a laboratory assistant, laboratory assistant म्हणून इन गव्हर्नमेंट रिकग्नाइज्ड हॉस्पिटल, असे जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना प्रेफरन्स म्हणजे प्राधान्य दिलं जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, that is laboratory technician, यांच्यासाठी क्वालिफिकेशन काय आहे तर Bachelor of Paramedical Technology in laboratory or BSc in paramedical technology in laboratory. ठीक आहे, सेमच आहे. त्याच्यानंतर ऑर दिलेला आहे म्हणजेच किंवा Bachelor of Science with physics, chemistry or biology आणि diploma or certificate in laboratory. ठीक आहे. त्याच्यानंतर have valid registration, valid registration असलं पाहिजे आणि 1 इयर एक्सपिरियन्स. ठीक आहे, minimum 1 year experience as a laboratory technician. ठीक आहे, अशांना प्राधान्य दिलं जाईल. त्याच्यानंतर पुढे पहा, ग्रंथपाल, लायब्रेरियन. आता ग्रंथपालसाठी काय क्वालिफिकेशन आहे तर post graduate degree in arts, commerce or science, म्हणजे कोणत्याही शाखेची पदव्युत्तर पदवी. Preferably MSc with biology or zoology. ज्या कॅन्डिडेटचं बायोलॉजी ऑर झुलॉजीमध्ये MSc झालेलं आहे त्यांना प्रेफरन्स दिला जाईल, म्हणजे त्यांना प्राधान्य दिलं जाईल. In addition possesses degree in library science from statutory university. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे ग्रंथालय सहाय्यक, library assistant, have passed SSC examination, 10वी pass of Maharashtra Secondary and Higher Secondary Examination Board Pune or equivalent, म्हणजे समतुल्य examination recognized by government plus. ठीक आहे, आणखीन काय पाहिजे? A certificate course of 6 month duration on library science of recognized institute. 10वी pass असायला पाहिजे प्लस तुमच्याकडे 6 महिन्याचा लायब्ररी सायन्सचा कोर्स तुम्ही केलेला असायला पाहिजे. ठीक आहे, तेव्हा तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी एलिजिबल आहात. त्याच्यानंतर पुढे काय, सहाय्यक ग्रंथपाल, असिस्टंट लायब्रेरियन. याच्यासाठी क्वालिफिकेशन काय आहे? Possesses a degree in arts, science or commerce. ठीक आहे, आर्ट, सायन्स किंवा कॉमर्समध्ये degree of a statutory university, म्हणजेच मान्यताप्राप्त युनिव्हर्सिटीमधून तुम्ही डिग्री घेतलेली असावी. Preferably MS sorry BSc in biology or zoology. ठीक आहे, प्रेफरन्स कुणाला दिलं जाईल? ज्यांनी BSc केलेला आहे बायोलॉजी किंवा झुलॉजीमध्ये, प्लस अ डिप्लोमा. आणखीन काय असायला पाहिजे तुमच्याकडे? Diploma or certificate course. एकतर डिप्लोमा केलेला पाहिजे किंवा सर्टिफिकेट कोर्स केलेला असावा. कशाचा? तर 6 month duration in library science. 6 महिन्याचा तुम्ही डिप्लोमा किंवा सर्टिफिकेट कोर्स केलेला असावा लायब्ररी सायन्समध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर ECG तंत्रज्ञ, electrocardiography technician, BSc of paramedical technology in cardiology. ठीक आहे, or bachelor of science in paramedical technology in cardiology. ठीक आहे, कार्डिओलॉजी किंवा BSc of science with physics, chemistry or biology. ठीक आहे, BSc with physics, chemistry or biology आणि diploma or certificate in cardiology. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, have a valid registration as per Maharashtra Paramedical Council Act 2011. ठीक आहे, महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिल ऍक्ट 2011 नुसार तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असावं. ठीक आहे. Provided that the preference shall be given to the candidates having minimum 1 year experience as a electrocardiography, that is ECG technician in government recognized hospital. ठीक आहे, ज्या कॅन्डिडेटला एक वर्षांचा इलेक्ट्रोकार्डिओग्राफी टेक्निशियनचा एक्सपिरियन्स आहे अशा जे उमेदवार किंवा कॅन्डिडेट आहेत त्यांना प्रेफरन्स दिलं जाईल, म्हणजेच प्राधान्य दिलं जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, आहार तज्ज्ञ. आता याच्यासाठी काय क्वालिफिकेशन आहे पहा, BSc in home science. ठीक आहे, BSc in home science म्हणजे होम सायन्समध्ये तुम्ही डिग्री घेतलेली असावी. नंतर नेक्स्ट काय म्हटलंय, degree equivalent to BSc home science will not be reconsidered. ठीक आहे, BSc home सायन्सच्या समतुल्य असलेली डिग्री या ठिकाणी ग्राह्य धरली जाणार नाही, will not be considered. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पहा, औषध निर्माता, that is pharmacist. सर्वात जास्त पदे आहेत पहा फार्मासिस्टची, एकूण 207 पदे आहेत. म्हणून हा जो व्हिडिओ जो आहे तो आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये ज्यांनी कोणी M Pharm, B Pharm, D Pharm केलेला आहे त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. सर्वात जास्त पदे आहेत फार्मासिस्टची. ठीक आहे, 207. आता याच्यासाठी क्वालिफिकेशन काय दिले आहे, have passed HSC or any other equivalent examination. ठीक आहे, HSC that is 12वी. ठीक आहे, 12वी पास असायला पाहिजे. और पजेसेस अँड, आणि पुढे काय, possesses a diploma or degree in pharmacy from recognized university or institute or diploma in pharmacy of state government. ठीक आहे, And have valid registration under the Pharmacy Act 1948. ठीक आहे, आणि फार्मसी ऍक्ट 1948 अंतर्गत त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असावं. ठीक आहे, आलं लक्षात? औषध निर्माता सर्वात जास्त पदे आहेत, 207 पदे अंतर्गत भरली जाणार आहेत. क्वालिफिकेशन काय आहे तर 12वी पास आणि डिप्लोमा इन फार्मसी किंवा डिग्री इन फार्मसी आणि valid registration under Pharmacy Act 1948. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे पहा, प्रलेखाकार, ग्रंथसूचीकार, डॉक्युमेंटलिस्ट किंवा कॅटलॉगर. ठीक आहे, have passed SSC examination, that is 10वी of Maharashtra Secondary and Higher Secondary Examination Board, Pune or equivalent examination, plus certificate course of 6 month duration on library science of a recognized institute. ठीक आहे, आता प्रलेखाकार या पदासाठी काय क्वालिफिकेशन आहे, आलं लक्षात? 10वी पास प्लस 6 महिन्यांचा लायब्ररी सायन्सचा कोर्स. ठीक आहे, त्याच्यानंतर समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, सोशल सर्व्हिस सुप्रिटेंडंट मेडिकल. ठीक आहे, आता याच्यासाठी पहा, full time post graduate degree in social work. ठीक आहे, सोशल वर्कमध्ये post graduate degree with a field work from a recognized university or postgraduate degree in social work from sorry, with field work from an open or distance university recognized by the University Grants Commission. ठीक आहे, तर पुढे पहा, क्ष किरण तंत्रज्ञ, एक्स रे टेक्निशियन, याच्यासाठी काय क्वालिफिकेशन आहे पहा. Possesses a degree of Bachelor of Paramedical Technology in Radiography. ठीक आहे, रेडिओग्राफीमध्ये डिग्री त्यांनी घेतलेली असावी or BSc in Paramedical Technology in Radiography, रेडिओग्राफीमध्ये BSc केलेली असावी. ठीक आहे, पॅरामेडिकल टेक्नॉलॉजीतून. त्याच्यानंतर और काय दिलेलं आहे? Possesses of BSc with physics and chemistry or biology. Physics आणि केमिस्ट्री किंवा बायोलॉजीमध्ये BSc केलेली असावी आणि diploma or certificate course in radiography. ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे काय म्हटलंय? Preference shall be given to candidates having minimum 1 year experience as X-ray technician in government recognized hospital. त्याला एक वर्षाचा एक्सपिरियन्स असावा एक्स रे टेक्निशियन म्हणून. ठीक आहे. Have valid registration as per Maharashtra Paramedical Council Act 2011. त्याच्यानंतर नेक्स्ट पुढे पहा, X-ray assistant, X-ray sorry X क्षकिरण सहाय्यक, याच्यासाठी qualification degree of Bachelor of Paramedical Technology in radiography or BSc in Paramedical Technology in radiography किंवा BSc with physics, chemistry or biology आणि diploma or certificate course in radiography. ठीक आहे. त्याच्यानंतर भौतिक उपचार तज्ज्ञ, फिजिओथेरपिस्ट, याच्यासाठी काय क्वालिफिकेशन आहे? Have passed higher secondary school certificate examination with science subject. ठीक आहे, सायन्समधून 12वी केलेली असावी आणि have passed Bachelor of Physiotherapy from statutory university, have valid registration from Maharashtra State Council for Occupational Therapy and Physiotherapy Act 2002. त्याच्यानंतर पुढे दंत तंत्रज्ञ, that is dental technician. अच्छा, आता याच्यासाठी पहा काय आहे qualification. Have passed the higher secondary certificate, that is HSC, म्हणजेच 12वी एक्झामिनेशन आणि and have passed dental mechanical course recognized by DCI आणि valid registration from Maharashtra State Dental Council under Dentist Act 1948. त्याच्यानंतर वाहन चालक. वाहन चालक पहा, लास्ट पद आहे नॉन टेक्निकल, सॉरी, टेक्निकल कॅटेगरीतला. आता वाहन चालकसाठी पहा या ठिकाणी काही अटी दिलेल्या आहेत. तर पहा काय अटी आहेत, तर should be not more than 38 years of age, 38 वयवर्षांपेक्षा जास्त एज नसावी. Should be possess a driving license, driving license असावं, to drive a light motor vehicle or medium passenger motor vehicle or heavy passenger motor vehicle under the Motor Vehicles Act 1988. ठीक आहे. Should be have passed secondary school certificate examination from the recognized school, म्हणजेच 10वी पास असावी. Should be possess not less than 3 years experience of driving light motor vehicle, medium passenger motor vehicle or heavy passenger motor vehicle in government, semi government or private institutions. त्याला कमीत कमी 3 वर्षांचा एक्सपिरियन्स असावा. ठीक आहे. त्याला कमीत कमी बेसिक नॉलेज असावं कशाचं, तर repairing the motor vehicle and possess the good health. ठीक आहे. मोटर व्हेकल रिपेअर करण्याचं त्याला काही बेसिक नॉलेज असावं. Have a clean record of driving motor vehicle and possess good health. आणखीन काय म्हटलंय पुढे? Have complete knowledge of topography of the concerned area. आता टोपोग्राफी म्हणजे काय, तर एखाद्या ठिकाणाच्या किंवा प्रदेशाचा नैसर्गिक किंवा मानवनिर्मित भूभागाची जी रचना आहे त्याचा अभ्यास त्याला असावा. ठीक आहे, त्याची नॉलेज त्याला असावा. आणखीन काय म्हटलंय पुढं?
आणखीन काय म्हटलंय पहा पुढे, तर मराठी आणि हिंदी वाचता व बोलता आली पाहिजे आणि इंग्लिश वाचता आली पाहिजे. पुढे पहा, नॉन टेक्निकल पदे, उच्च श्रेणी लघुलेखक. आता याच्यासाठी क्वालिफिकेशन काय आहे? तर SSC किंवा इक्विव्हॅलंट एक्झामिनेशन आणि short hand speed 120 WPM required. ठीक आहे. आणि टायपिंग इंग्लिश 40 WPM और मराठी 30 WPM. ठीक आहे. त्याच्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक, याच्यासाठी पहा qualification SSC और इक्विव्हॅलंट एक्झामिनेशन म्हणजेच 10वी, short hand speed 100 WPM required आणि टायपिंग इंग्लिश 40 WPM और मराठी 30 WPM. ठीक आहे, आलं लक्षात? क्वालिफिकेशन इथपर्यंत समजलं. वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष, मागासवर्गीय उमेदवारांसाठी 43 वर्ष. ठीक आहे. आता परीक्षेचं स्वरूप हा कशा पद्धतीचा असणार आहे? तर संगणक आधारित परीक्षा म्हणजेच computer based online examination, online exam होणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी या ठिकाणी आपल्याला दोन दोन गुण असणार आहेत. परीक्षा जी आहे ते मराठी व इंग्रजी भाषेमध्ये होणार आहेत. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न असणार आहेत. ठीक आहे. आणि ज्या पदांसाठी शारीरिक व व्यावसायिक चाचणी घेण्याची आवश्यकता नाही अशा पदांकरिता उमेदवारांची जी निवड आहे ती संगणक आधारित घेण्यात येणारी ऑनलाईन परीक्षा जी आहे ती मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी व संबंधित पदाच्या विषयावरील 100 प्रश्नांकरिता एकूण 200 गुणांची परीक्षा घेतली जाणार आहे. कोणासाठी असणार आहे 200 गुणांची परीक्षा ही? ज्यांना शारीरिक व व्यावसायिक चाचणी घेण्याची आवश्यकता नाही अशांसाठी असणार आहे. म्हणजे उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक व वाहन चालक ही 3 पदे जर सोडली तर बाकी सर्वांसाठीची एक्झाम जी आहे ते एकूण 200 गुणांसाठीची असणार आहे. ठीक आहे. आणि ही एक्झाम पास होण्यासाठी किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. आणि ज्या पदांसाठी पहा व्यावसायिक चाचणी म्हणजे प्रोफिशियन्सी टेस्ट घेणे आवश्यक आहे अशा पदांसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यांची मिळून एकूण 120 गुणांची परीक्षा घेतली जाणार आहे. ठीक आहे. एकूण 120 गुणांची परीक्षा असणार आहे व एकूण 80 गुणांची व्यावसायिक चाचणी त्यांची घेतली जाणार आहे. ठीक आहे. एकूण 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेतली जाणार आहे. आणि या उमेदवारांना सुद्धा 45% गुण किमान प्राप्त करणे आवश्यक राहील पासिंगसाठी. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. चुकीच्या उत्तरासाठी उमेदवाराच्या प्राप्त गुणांमधून कोणतेही गुण वजा केले जाणार नाही. निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे या ठिकाणी पहा. ठीक आहे.
आता या ठिकाणी पहा, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि वाहन चालक हे जे पदे आहेत यांची एकूण 20 गुणांची एक्झाम असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी 60 प्रश्न असणार आहेत व 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेतली जाणार आहे. ठीक आहे. यांचा जो परीक्षेचा जो कालावधी आहे तो आहे 1 तास, म्हणजे 60 मिनिटांचा कालावधी असणार आहे, ज्यामध्ये 60 बहुपर्यायी प्रश्न म्हणजेच MCQ असतील आणि व्यावसायिक चाचणीकरिता 80 गुण ठेवण्यात आलेले आहेत. ठीक आहे. आता या ठिकाणी उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक व वाहन चालक यांच्यासाठी सिलेबस पहा. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, तर्क आणि अभियोग्यता चाचणी. आता हे जे सर्व विषय आहेत या प्रत्येक विषयावरती 15-15 प्रश्न विचारले जाणार आहेत. म्हणजे प्रत्येक हा जो विषय आहे तो एकूण 30 गुणांसाठी असणार आहे. ठीक आहे, 30-30 गुणांसाठी प्रत्येक विषय असणार आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, त्याच्यानंतर पुढचा महत्त्वाचा घटक पहा, परीक्षेचे शुल्क. परीक्षेचा जो शुल्क आहे तो खुल्या प्रवर्गासाठी एकूण 1000 रुपये आहे, तर मागास वर्गीय प्रवर्गासाठी 900 रुपये आहे. ठीक आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, DMER पदभरती 2025 ची जाहिरात आलेली आहे आणि ते या ठिकाणी आपण डिटेलमध्ये पाहिलेली आहे. ही जी ऑफिशियल जाहिरात आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे. टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ती आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. ठीक आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण DMER पदभरती 2025 साठी परफेक्ट संदर्भ ग्रंथ याचा डिटेल रिव्ह्यू पाहणार आहोत, म्हणून पुढचा व्हिडिओ अजिबात मिस करू नका. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आजचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, स्पर्धा परीक्षेची विनाशुल्क तयारी करण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you for watching.